नमस्कार, मी दीपाली, Dipali's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी छान मोतीचूरचे लाडू केलेले आहे, म्हणजेच आपले बुंदीचे लाडू. अगदी खायला टेस्टी झालेले आहे आणि करायला खूप सोपे आहे. चला तर मग कृतीला सुरुवात करू. इथे एका बाउलमध्ये एक कप इथे बेसन घेतलं आहे. बेसन छान गाळून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं करून पाणी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान विस्करच्या सहाय्याने याला छान असं स्मूथ असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला पातळसर बनवायचं आहे. अगदी याची कन्सिस्टन्सी मी दाखवणारच आहे पुढे. बघा, या पद्धतीने आपलं हे बॅटर हवं आहे. बेसन छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता आपलं बॅटर तयार आहे. आपलं स्मूथ असं बॅटर तयार झालं आहे. कुठेच आपल्याला इथे यामध्ये लम्स वगैरे राहता कामा नये. अशा पद्धतीने आपलं हे बॅटर तयार आहे. इथे एका कढईमध्ये तेल टाकलं आहे. तेलाला छान गरम होऊ द्यायचं. हलकं गरम आपलं तेल असलं पाहिजे, जास्त गरम असता कामा नये. त्यानंतर चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे बॅटर तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. कोणत्याही ओबडधोबड तुम्ही इथे हे बेसनचं बॅटर इथे टाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बुळबुळे शांत झाल्यानंतर याला दुसऱ्या साईडनं तळण करून घ्यायचं आहे. मंद आचेवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. छान आतपर्यंत हे आतपर्यंत हे बेसन पीठ शिजलं पाहिजे. त्यामुळे मंद आचेवर आपल्याला सो गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे हलका हलका गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. छान हे झालेलं आहे, बघू शकता. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. प्लेटमध्ये एका टिश्यू पेपरमध्ये हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. टिश्यू पेपरवर टाकल्यामुळे तेल छान निथळून जाते. अशाच पद्धतीने आपल्याला थोडं थोडं बॅटर चमचा साहाय्याने तेलामध्ये सोडून घ्यायचं आहे. बुळबुळ शांत झाल्यानंतर दुसऱ्या साईडला तळण करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व सर्व ओबडधोबड पकोडे मी तळून घेतले आहे. पकोड्याला छान थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये हे सर्व टाकून घ्यायचं आहे आणि ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. जाडसर असं वाटायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. छान ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. बघू शकता या पद्धतीने मी हे वाटलेलं आहे. त्यानंतर आपण इथे एक चाचणी करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये थ्री फोर्थ कप मी साखर घेतले आहे आणि अर्धा कप इथे पाणी घेतलं आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे चाचणी तयार करून घ्यायची आहे. ज्या अगदी साखर विरघळली पाहिजे. एक तारी किंवा दोन तारी पाक इथे करायचं नाही आहे. साखर विरघळेपर्यंत आपल्याला हे छान असं फिरून घ्यायचं आहे. साखर छान विरघळली आहे, बघू शकता. आता यामध्ये आपण रेड कलरचा फूड कलर टाकलेला आहे. पा पिंचवर मी एक पिंच असा फूड कलर टाकला आहे. छान मिक्स करून घेतला आहे. त्यामध्ये आपण जे वाटलेलं मिक्सरमध्ये जे बारीक केलेला आहे चुरा आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम इथे कमी करून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्धा चमच इथे तूप टाकून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसचा फ्लेम आता इथे बंद करून घ्यायचा आहे आणि हे तूप मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही गॅस बंद केला तरी हरकत नाही. आता गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी वॉटरमेलनच्या सीड टाकलेलं आहे. घरी अवेलेबल असेल तर सीड टाका, नाही तर स्किप केलं तरी चालेल. हे आता आपण ह्या सीड सर्व मिक्स करून घेणार आहे आणि इथे गॅसचा फ्लेम बंद करून घेतला आहे. मिश्रण थोडं हलकं गरम आहे. हे मिक्स झाल्यानंतर लगेचच आपण त्याचे लाडू बनवून घेणार आहोत. हाताला चटका बसणार नाही याची काळजी घ्यायची. हलकं गरम हे सारण आहे, लगेचच लाडू वळून घ्यायचे आहे. एक छोटा डो घ्यायचा आहे त्यामधला. त्यानंतर या पद्धतीने आपल्याला गोल गोल करत आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हाताने हे लाडू वळून घ्यायचे आहे. बघू शकता ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीनेच आपल्याला हे लाडू वळून घ्यायचे आहे. बघू शकता किती छान गोल गरगरीत असे लाडू तयार झाले आहे. बघू शकता या पद्धतीने मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे. कधी काही गोड खावासं वाटलं तर या पद्धतीने तुम्ही लाडू नक्की ट्राय करा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला.